उद्योजक आणि त्यांच्या कुटुंबियांसमवेत असलेले कौटुंबिक संबंध अधिक वृद्धिंगत व्हावे, त्याचबरोबर त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा हा उद्देश डोळ्यापुढे समोर ठेवून Ambad Industries and Manufacturers Association म्हणजेच आयमातर्फे शुक्रवारी 31 जानेवारीला सालाबादाप्रमाणे गोविंदनगर या ठिकाणी हॉटेल ट्रीट मनोहर गार्डन या ठिकाणी सायंकाळी 6:30 वाजेच्या दरम्यान आयमा फेस्टचं आयोजन करण्यात आल्याची माहिती आयमाचे अध्यक्ष ललित बुब यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. उद्योजक आणि त्यांचे कुटुंबीय सातत्यानं आपापल्या कार्यात व्यस्त असतात. संवादही मोबाईल पुरताच मर्यादित राहतो. त्यामुळेच त्यांच्यातील जिव्हाळा वाढावा, धकाधकीच्या जीवनापासून या सर्वांना मोकळीक मिळावी आणि एक दिवस या सर्वांना एकत्रितरित्या भेटता यावं हाच या फेस्ट मागचा उद्देश असल्याचं यावेळेस सांगण्यात आलं. या कार्यक्रमामध्ये उत्कृष्ट कामगिरी बजावणाऱ्या कंपन्यांच्या संचालकांचा पुरस्कार देऊन गौरव करण्यात येईल. सुमधुर संगीत, मुलांसाठी विविध खेळ, विनोदी कलाकार अंगद सिंग रान्याल यांचा कॉमेडी शो आणि आणखीन काही भन्नाट सांस्कृतिक आणि विविध कार्यक्रम हे या फेस्टचं खास वैशिष्ट्य राहणार आहे. आयमामध्ये पासेस विक्रीसाठी उपलब्ध असून यासाठी कार्यालयाशी त्वरित संपर्क साधावा असं आवाहनही यावेळेस आयोजकांतर्फे करण्यात आलंय. आयमा फेस्टच्या यशस्वीतेसाठी सरचिटणीस प्रमोद वाघ, उपाध्यक्ष राजेंद्र पानसरे, उमेश कोठावदे, कोषाध्यक्ष गोविंद झा, सहसचिव हर्षद बेळे, योगिता आहेर, सांस्कृतिक समिती चेअरमन जितेंद्र आहेर, को चेअरमन अजय यादव हे प्रयत्नशील आहेत. यावेळी आयमाचे अध्यक्ष ललित बुब यांनी अधिक माहिती दिली.
अंबड इंडस्ट्रीज अँड मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशनचा एक 20-25 वर्ष पूर्ण पूर्वी सुरू झालेला दिवाळी मेळावा ह्याला आता एक मॉडर्न पद्धतीने पॅकेजिंग करून आयमा फेस्ट टू असं आपण नाव देऊन त्यांना आपण एक सगळ्या उद्योजकांना आणि आयमा मेंबर्सला एकत्र त्यांच्या परिवारसोबत आणण्याचा हा एक प्रोग्रॅम आपण इथे डिसाईड केलेला आहे. आयमा फेस्ट 2025 31 जानेवारी शुक्रवारी हॉटेल ट्रीट मनोहर गार्डनमध्ये होणार आहे संध्याकाळी 6:30 वाजता. त्याच्यामध्ये आपण एंटरटेनमेंट एक्झिबिशन एक छोटा आणि लहान मुलांसाठी गेम झोन, लेडीजसाठी तिथे एक एक्झिबिशन एरिया आणि एंटरटेनमेंट असं सगळं मिळून आपण तिथे केलेलं आहे. याचबरोबर आपले वेगळ्या वेगळ्या उद्योजकांचे वेळोवेळी जे त्यांनी कामगिरी केलेली आहे वर्षभरात, त्याच्यासाठी आपण एक 4 कॅटेगरीजमध्ये 3 स्मॉल स्केल, मीडियम स्केल आणि लार्ज स्केलमध्ये अवॉर्डसुद्धा आपण त्यांना देतो आहे. त्याचे ऑलरेडी नॉमिनेशन्स आणि त्याची स्क्रुटिनी हे सुरू झालेलं आहे. आणि अशा या सगळ्या याच्यामध्ये अवॉर्ड्स सेलिब्रेशन आणि एक आयमा सगळ्या जेवढे आपले वेगवेगळे MIDCs आहे, 14 एक नवीन MIDCs आणि 15 प्रायव्हेट MIDCs, या सगळ्या MIDCsला कसं उद्योजकांना जोडता येईल हाच आपला एक त्याच्यामध्ये ध्येय आहे. आणि आयमा त्याच अनुषंगाने या आयमा फेस्टचं नियोजन दरवर्षी करत आलेली आहे. या वर्षाचं आयमा फेस्ट आपण थोडं उशीर केला because of election, पण आपण त्याच उत्साहाने साजरा करू याची मला खात्री आहे. मागच्या वर्षी एक 700 लोकांचं उपस्थिती होती, यावर्षी एक 800 ते 1000 लोकांची उपस्थिती राहील याची मला खात्री आहे. तर मी सगळ्यांना, आपल्या आयमा सभासदांना, उद्योजकांना विनंती करेल की त्यांनी या आयमा फेस्टमध्ये सहभागी होऊन आणि हा एक नेटवर्किंग आणि फेलोशिपचा जो हा एक इव्हेंट आहे त्याला त्यांनी त्याचा खूप फायदा घ्यावा आणि सगळ्यांनी यावं.
Vedhnews साठी प्रतिनिधी कमलाकर तिवडे, Nashik.